शिवराय मित्रांनो, तर ट्रॅक्टरचं साऊंड झाला खराब नाही का, तर आता साऊंड आणायला आपण चाललो शिकापूरला. चला तुम्हाला दाखवतो पुढलं. चला मित्रांनो, आता आलेलो आपण एस के साऊंडमध्ये. चला तुम्हाला टेप दाखवतो. मित्रांनो, हे दोन घेतले तर ह्यो ट्रॅक्टरमध्ये लागणार आहे आणि ह्यो माझ्या गाडीतला झाला तर खराब नाही का, गाडीत घेतला आणि ह्यो ट्रॅक्टरला घेतला. मित्रांनो दोन घेतलेत, खाल्ला ट्रॅक्टरसाठी, वरचं माझ्या गाडीसाठी घेतलाय. चला दोन घेतले तर माझा मित्र हवा तिकडं तारचे कपडे आणायला गेलाय नाही का. आता जायचंय घरी. ह्यो माझ्या गाडीत लावायचं, माझ्या गाडीतला खराब झाला आणि ह्यो ट्रॅक्टरमध्ये लावायचा आहे. चला दाखवतो तुम्हाला. आपण शिक्रापूरमध्ये आता मित्राच्या भावाला घ्यायला जायचंय ना गावात. आता ह्याच रोडने सरळ जायचं आहे आपल्याला. चला तुम्हाला रोड दाखवतो पुढे. एवढं ऊन आहे बघा. आणि ह्यो आमचा माझा मित्र मेडिकलमध्ये गेलाय, स्वतः सावलीत थांबलाय. मला गाडी एवढे मटेरियल घेऊन बसवले. एखादा म्हणते उतर खाली ये, काहीच म्हणणं गेले. किती मित्र काय आता. चला मित्रांनो, आता हार्डवेअरमध्ये आलाय. म्हणजे काम काय संपत नाही, पण मी उन्हात तो निघतोय आज. काळा पडतोय शंभर टक्के. लय अवघड आहे व्हायचं. अवघात वापस आहे तीच. काम काय संपत नाही ते, पण उन्हात काळा पडतोय. मित्र आहे म्हणून काय बोलता येत नाही, नाही का. अजून किती काळा पडतोय. ऊन तर कसले बाबा, उन्हाचा विषयच नाही. अजून याच्या भावाला आणायला जायचं शिकापूरला, ते अवघड आहे बाबा. मित्रांनो आता लिंबू सरबत प्यायला आलो नाही का, तर म्हणलं आता एवढ्या उन्हात शिंटो नाही का, त्या संग लिंबू सरबत पाच, तर लिंबू सरबत पाच झाले ते आता. चला लिंबू सरबत पिले, जरा असं पोटात जरा भारी वाटतंय, गार गार. तर तुझ्या भावाला आणायचंय. चला मग आता आमचं कॉलेज दाखवतो. चला हो, हे आमचं कॉलेज आहे कस्तुरी, तिथं आज एंट्री आहे बघा. हे आमचं कॉलेज आहे अख्खं. चला मित्रांनो, याला घेतला शाळेतून, आता चाललोय घरी. चला आमच्या गावात तळ बघा कसं आहे. हा पाणी बघा, पाणी सुटलं तयार पाणी तळ भरलं. गावात रोड कसा बघा. हा हा रात्री येईन का कोणी इकडे एकटं बघा. हो का, हा आमचा फार कॅनल फुटले इकडे, तरी पाणी आमचं चालले अजून. मी कॅनल फुटचे तर पाणी सोडले का आम्हाला. बघा बाबा कसा लाजतोय बघा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉग. धन्यवाद.